कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात संभाव्य युतीबाबत चर्चा सुरू असतानाच भाजपने स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. माजी आमदार आणि भाजप नेते सूर्यकांत दळवी यांनी खेडमध्ये भाजपचाच नगराध्यक्ष होईल असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. युती झाली तरी ठीक, नाही झाली तरी भाजपचाच उमेदवार निवडून येईल असे सूचक विधान त्यांनी केले. आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत खेडमधील एका कार्यक्रमात दळवी बोलत होते. वैभव खेडेकर यांच्या भाजप प्रवेशामुळे शहरातील राजकीय समीकरणे बदलली असून दळवी यांनी खेडेकर यांचा भावी नगराध्यक्ष असा उल्लेख करत युतीच्या चर्चांना पूर्णविरामच दिला आहे. दळवींच्या या विधानामुळे दोन्ही पक्षांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. भाजप स्वबळावर लढणार असल्याचे यातून स्पष्ट झाले आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट देखील तयारीला लागला असून माधवी बुटाला यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी निश्चित झाल्याची चर्चा आहे. सोशल मीडियावर पोस्टरबाजी आणि स्टेटस वॉरही सुरू झाले आहेत. एकंदरीत खेड नगरपालिकेत भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत होण्याची चिन्हे असून दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे मैदानात उतरतील असे चित्र दिसत आहे.
कुणी कसाही आला तरी तुम्ही सहज निवडून येणार आहात. आता केवळ तुम्ही एकट्याने यायचं नाही, तर आजूबाजूचे 4 नगरसेवक सुद्धा तुम्ही वेळ दिलात तर ते निवडून येतील. आणि आज इथे बसलेल्या आपल्या भावी नगराध्यक्ष बसलेले आहेत. जसं वैभवजीने तुम्हाला 15 वर्ष त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलंय, तर तो वारसा चालवण्यासाठी परमेश्वरानं तुम्हाला त्यांच्या रूपानं दुसरे सुद्धा त्या खुर्चीवर बसणाऱ्या नगराध्यक्षात सुद्धा त्याच तोलामोलाचं काम करणाऱ्या आपल्याला उमेदवार म्हणून आपल्याला पक्ष देणार आहेत असं मला वाटतं. आणि तो उमेदवार तुम्ही एकदा जाहीर केलात तर तो उमेदवार युती झाली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद राहावं आणि युती नाही झाली तर आपण असणारच आहोत. त्यामुळे ते आले तर त्यांचं स्वागत, नाही आले तर त्यांच्याशिवाय अशी अशी परिस्थिती या खेडमध्ये तयार झालेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये पहिला बॉम्ब फुटतो, जो काय क्रांती होते, जो काय बदल होतो, राजकीय स्फोट होतो, तो पहिला खेडमध्येच होतो. आणि तो सुद्धा स्फोट भारतीय जनता पक्षाचा ह्या निवडणुकीमध्ये झालेला पाहायला मिळेल. आणि त्यातून कमळ कमळ कमळच तुम्हाला बाहेर पडलेला पाहायला मिळेल. आणि त्याकरता तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. अधिक मी बोलत नाही, खरं म्हणजे थोडंसं जास्त बोललो, म्हणजे इकडनं काही चिमटा त्यांनी काढला नाही, त्यामुळे बोलत राहिले. आपण इथे या ठिकाणी खरोखर निरंजनजी सहज आम्ही तुम्हाला बोललो, तुम्ही एका क्षणात होय बोललात आणि तुम्ही सुद्धा इथे आलात.
कारण अजूनही काय?
याच्यामध्ये महायुती संदर्भातली चर्चा ही वरिष्ठ पातळीवरती सुरू आहे. सर्वच जे उमेदवार आहेत, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते आहेत, यांची इच्छा जाणून घेऊन याच्यामध्ये वरिष्ठांकडे ही माहिती देऊन या संदर्भातलं नजीकच आपल्याला याच्या संदर्भातला निर्णय हा कळवला जाईल.